विश्वास ठेवा माझ्या नवनाथावर, आपण तरुण गेल्याशिवाय राहणार नाही. तुमचे कोणतेही प्रॉब्लेम असू द्या, काही अडी अडचण असू द्या, या देवाला सांगा सात दिवस देवा हे कानिफनाथा, अरे सात दिवस तुझी कथा ऐकली रे, सात दिवस तुझी कथा ऐकली, माझ्या पाठीमागे आणि पुढे तुला उभा राहावा लागेल. राहणार देव राहणार. माझ्या नाथांची ताकद आहे, त्यांच्या मंत्राची ताकद आहे, त्यांच्या तंत्राची ताकद आहे, भस्माची ताकद आहे, उदीची ताकद आहे. तुम्हाला सांगितलं मी, सात दिवस तुम्ही जर प्रामाणिकपणे कथा ऐकली, सात दिवस जर तुम्ही मनोभावाने कथा ऐकली, तर या सात दिवसाचं पुण्य तुम्हाला आयुष्यामध्ये तरुण नेल्याशिवाय राहणार. आयुष्यामध्ये कधी संकट आली, आयुष्यामध्ये कधी प्रॉब्लेम आली, आयुष्यामध्ये कधी अडीअडचणी आल्या, ज्या वेळेस तुमचे वाईट दिवस सुरू झाले त्याच वेळेस त्या मंदिरामध्ये देवाच्या पुढे जा आणि समोर जाऊन त्या भगवंताला फक्त आठवण करून द्या, देवा हे नवनाथा, हे कानिफनाथा, अरे सात दिवस तुझी कथा ऐकली रे, आज माझ्यावर संकट आलं, तू उभा राहणार नाहीस, तुला उभा राहावा लागेल देवा, राहावा लागेल. गॅरंटेड सांगतोय, माझ्या नवनाथाची शपथ घेऊन भगवान परमात्मा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आले आघात निवाराया. विश्वास ठेवा, विश्वास ठेवा या कथेवर, विश्वास ठेवा माझ्या नवनाथावर, आपण तरुण गेल्याशिवाय राहणार नाही. तुमचे कोणतेही प्रॉब्लेम असू द्या, काही अडी अडचण असू द्या, या नारदाच्या गादीवर बसून सांगतोय, सुटल्याशिवाय राहणार नाही. हे सांगणारा मी नाही, मला बुद्धी देणारा माझा देव आहे. तो देवाने बुद्धी दिलेली आहे. शंभर टक्के आजपर्यंतचा अनुभव आहे महाराज. खूप ताकद आहे या ग्रंथामध्ये. हा नवनाथाचा ग्रंथ आहे ना, हा नवनाथाचा ग्रंथ जर आपण याचं पारायण जर आपल्या घरामध्ये जर केलं, तुमचं कोणताही काही अडचण असू द्या महाराज, तुमचं पारायण झाल्यानंतर तुमचे जर अडचण जर दूर झाली नाही, तुमचं जर काम झालं नाही, तर कथा करायचं सोडून दे गड्या.
हो, खूप ताकद आहे महाराज, खूप ताकद आहे. काय होतंय माहिती का? आपला विश्वास नाही हो, आपला विश्वास नाही. आपण कोणती गोष्ट विश्वासाने करत नाही आणि विश्वास नसल्यामुळे आपल्याला त्याचं फळ भेटत नाही. तुम्ही विश्वास ठेवा आणि ती गोष्ट करा, त्याचं फळ भेटल्याशिवाय राहत नाही. आपण विश्वास ठेवत नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागतंय. आपल्या जीवनामध्ये अडीअडचणी, प्रॉब्लेम्स कशामुळे आहेत? या नवनाथांची जर कथा कथा आपण ऐकली, या नवनाथांचं जर पारायण केलं तर त्या घरामध्ये कधीच भूत पिशाच येऊन येऊ शकत नाही. हो हो, भटकंती करणारे पितर तृप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कधी भूत प्रेताची बाधा होऊ शकत नाही, कधी करणी कौटलाची बाधा होऊ शकत नाही. ज्या घरामध्ये माझा नवनाथ ग्रंथ आहे त्या घरामध्ये कधीच कोणता प्रॉब्लेम येत नाही. जी लोक नवनाथ ग्रंथाचं पारायण करतात त्यांना जरा जाऊन विचारा. जी लोक नवनाथ कथा करतात त्या पठ्ठ्याला जाऊन विचारा. तुम्हाला मी शंभर शंभर लोकांची यादी देतो आज या ठिकाणी, आत्ता ताबडतोब जाऊन विचारा त्या लोकांना, ती लोक सुधारलीत की बर्बाद झाली. खूप ताकद आहे महाराज, खूप ताकद आहे. विश्वास ठेवा, विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता. हो महाराज, विश्वास ठेवा, माझा नवनाथ ग्रंथ आपल्याला तारून नेल्याशिवाय राहणार नाही.